महाराष्ट्र शासनाच्या परिवहन विभागाकडून नुकत्याच सांगली आगारासाठी फक्त 5 BS6 या अत्याधुनिक बसेस देण्यात आल्या. परंतु प्रवासी लोकसंख्येचा आणि उत्पन्नाचा विचार करता सांगली आगारासाठी किमान 200 बसेस देण्यात यायला हव्या होत्या, परंतु तसं होताना दिसत नाही. राज्यात सांगली जिल्ह्याचं परिवहन विभागाचं उत्पन्न हे दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर असतानाही असा दुजाभाव होतोय असा समज मित्रपक्षाकडून होत असल्याने शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी नुकतीच राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट घेऊन सांगली जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात किमान 100 बसेस देण्याची मागणी केली आहे. दरम्यान इतर जिल्ह्यांच्या तुलनेत सांगली जिल्ह्याला अत्यंत कमी बसेस देण्यात आल्या, त्यामुळे इतर मित्र पक्षातील आमदारांकडून सांगलीबाबत परिवहन विभागाकडून दुजाभाव होत असल्याचा आरोप होत असून तो आरोप खोडून काढण्यासाठी इथून पुढच्या काळात जादा बसेस देण्यात याव्यात अशी मागणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे निवेदनाद्वारे केल्याची माहिती जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी केली. सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या अडीअडचणी समस्या सोडवण्यासाठी सांगली जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते कायमच अग्रेसर आहेत आणि राहतील. त्यामुळे शिवसैनिकांकडून होणाऱ्या विविध मागण्यांकडेही लक्ष देऊन आणि त्या पूर्ण करून शिवसैनिकांचा उत्साह आणि मनोबल वाढवावं अशी अपेक्षाही जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे व्यक्त केली आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
गेल्या काही दिवसापूर्वी सांगली या ठिकाणी आलेल्या 5 नवीन बसेसचं उद्घाटन केलं होतं. त्यावेळी स्थानिक आमदारांनी आपली खतखत त्या ठिकाणी व्यक्त केली होती की अपेक्षित एवढ्या गाड्या आम्हाला मिळाल्या नाही. त्या अनुषंगानं संबंधित DC या अधिकाऱ्यांशी मी चर्चा केली व आपल्या सांगलीला अपेक्षित असलेल्या 200 गाड्या व त्यापैकी टप्प्याटप्प्याने पहिला 100 गाड्या तरी किमान आपल्याला मिळाला पाहिजे या संदर्भातली त्यांनी मला माहिती दिली. तसेच आगामी काळामध्ये काही गाड्या स्क्रॅप होणार आहे, त्यामुळं आपल्या सांगली जिल्ह्याला लागणाऱ्या गाड्यांमध्ये अति तुटवडा होण्याची शक्यता या ठिकाणी दाट आहे. या सगळ्यांचा विचार केल्यानंतर आपल्या पक्षाचं शिष्टमंडळ घेऊन मी संबंधित परिवहन मंत्री माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांची भेट घेतली व त्यांना सांगितलं की सांगलीमधील जी वास्तविक परिस्थिती पाहता आपण पाहिलं की उत्पन्नाच्या माध्यमातून जर पाहिलं तर दुसऱ्या, तिसऱ्या व चौथ्या क्रमांकावर कायम सांगली जिल्हा हा राहिलेला आहे आणि त्याच्या तुलनेतनं आपण जर पाहिलं तर इतर जिल्ह्यांना ज्या पद्धतीनं आपण गाड्या दिला त्या पद्धतीनं टप्प्याटप्प्यानं का होईना या सांगलीला गाड्या मिळायला पाहिजेत. आणि त्वरित त्यानंतर साहेबांनी निर्णय घेत मिरज या ठिकाणी आणि 5 गाड्या परवा दिल्या व त्याचंही उद्घाटन झालं. खऱ्या अर्थानं तत्परतेनं काम करणारं सरकार आता या आपल्या राज्यामध्ये कार्यरत आहे. म्हणून शिवसेनेनं केलेल्या पाठपुराव्यामुळे या ठिकाणी आपल्याला गाड्या प्राप्त झालेल्या आहेत आणि आगामी काळामध्ये अनेक गाड्या आपल्याला प्राप्त होतील.